नमस्कार मंडळी, चला सुंदर अशा दिवसाची छान अशी सुरुवात करू आणि सर्वांना विजया एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर संध्याकाळी छान असं धूप दीप लावून देवापुढे खूप सुंदर असं प्रसन्न वातावरणामध्ये थोडासा व्हिडिओ शूट केला आणि त्याच्यानंतर थोडी मानसीसोबत मस्ती, परत मानसीला जय बाप्पा कसा करायचा हे मला शिकवत होती, तर तिच्याकडून मी ऐकत ऐकत असं छान व्हिडिओ शूट केला. आणि त्यानंतर काल विजय एकादशीची इथंच जवळच आमच्या एका ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती प्रस्थापित केली, तर हा त्याचा व्हिडिओ आहे, तर तुम्ही बघू शकता. पुढे व्हिडिओला कंटिन्यू राहा. मानसी शाळेतून आल्याच्या नंतर चपाती भाजी खा म्हणलं तर नको म्हणायला, कारण मी सकाळी वरण केलं होतं आणि सोबत भात केलाच नव्हता, त्याच्यामुळं आता चला आपण भात लावून घेऊ छानसा असा मोकळा मोकळा. हे बघू शकता वरण करून ठेवले मी. आता मी घेते तांदूळ स्वच्छ धुवून, त्याच्यानंतर लावते भात. मी ह्याच्यामध्ये तांदूळ स्वच्छ धुवून मध्ये थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून भात लावलेला आहे. तर आपण घेऊ असं ठेवून बाजूला. त्यानंतर लायटर इथं आहे. चला भात शिजेपर्यंत मानसीकडे जाऊ आपण. बापरे, किती दिवसांना सरप्राईज दिलं. या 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 या. प्रांजलला आता कसं काय सुट्टी भेटली गडे? आ? ये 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 इकडं. बिचारीची भेट झाली. ओ आता कसं काय ग सुट्टी? मध्यंतर किती दिवस सुट्टी आहे आता? 8 दिवस. आणखी 8 दिवसांनी जायचंय. कुठं सुरू आहे ट्रेनिंग आता?
नागपूर.
किती दिवस आहे आणखी?
2 महिने.
लय भारी वाटलं, पण लय दिवसाने भेटून प्रांजलला लय छान केला बघा. डायरेक्ट आम्हाला येऊन सरप्राईज दिलं ते. आर्या, आर्या बाळा, काय सुरू आहे ग तुझं? मम्मीला सोडून कसं करमत आहे का गतडे पोरी? हा चला चला, यामध्ये ये प्रांजल.
की आपल्या
आता काढा ना फोटो, का बरं लाजाला असे? <laughs> नवीन नवरी नवरी हा? होय. एकदम मस्त मस्त वाटलं. हा, तुमचं गाव उमटवाडी म्हणलं ना?
आमचं गाव उमटवाडी.
आपले राणी सावरगावमुळे तुमची ना आमची ओळख झाली.
हो.
पहिली ओळख कशामुळे झाली अहमदपूरला?
हो, राणी सावरगाव सांग.
मग आम्ही बी राणी सावरगावचे सांगितले की सगळे गावच निघाले आपले, है ना?
हो.
जे ओळख झाली ते नाते चांगलेच आपले हे झाले, है ना?
हा बाळा.
काय झालं का आर्या? फोटो काढली? कशी काढलीस दाखव बरं. आता लहान जन्मले तसं लेकराच्या हातात मोबाईलच आहे सध्या. आता चला, फोटो काढायचे का? कुठं चाललीस तू?
अरे, की बोलायला.
कर का असं थांब.
काय बाळा?
आरो इकडे.
हा, आता उभा मोबाईल बघ. हा, तशी फोटो काढा सगळ्यांची उद्या.
डोळे माझे मुस्कुली निघालेत मध्ये.
<laughs> नाही का, छान दिसले.
छान आहे, छान आहे.
छान छान आलेत फोटो, बिचकुले नाहीत डोळे.
या की.
त्यांनी एडी बनवले.
बनवू द्या ना. उद्या तुम्ही ट्रेनिंगला गेल्यावर तुम्हाला दिसते तिथं, आठवण येते आमची.
हा.
क्लिअरिटी लई छान आहे ना, नंबर एक. तोपर्यंत त्यांनी व्हिडिओ घेतला तिकडं. प्रांजल, नागपूरमध्ये जायचं, सेंटरला बसायचं, संध्याकाळी वेळ भेटल्यावर उगं माझी व्हिडिओ सर्च करीत मी गेले होते परभणीत त्या दिवशी त्याच्या घरी म्हणून. जमतंय ना? ए अरे, खाली नको वापरू बघू बाळा. नको बाळा. आता हा.
सध्या करमना काय नाही ना.
तू काय कर, नागपूरला घेऊन जा त्यांना, जमत असलं तिथं पीटीसी मध्ये.
लातूरला आलं की नाही, आता लातूरला आलं की.
नागपूरला कोण्या जागी ट्रेनिंग सुरू आहे तुझी आता?
सुरेंद्रनगर.
सुरेंद्रनगरला. मानसी, खाली उतर.
तुमची पगार सुरू झाली की मानसीला अंजीर बर्फी तेवढी पाठवा पार्सल.
असं? आमचे पेढे राहिले तुमच्याकडं.
पगार चालू झाले की पेढे राहिले.
खरंच आमचे पेढेच दिले.
आता लातूरला आलेस, लातूरला आलेस. लातूरला या की आता.
उपसले का तुळस? हो, चला. उपसू द्या, उपसू द्या. काय होईना, काय होईना, मी लावते त्याला, राहू दे.
लातूरला आलेस आता पेढे.
लातूरला आल्यावर का असे ह्याच्यावर ठेवू नका पेंडिंग वर, एक वर्ष झालं नाही तर म्हणताल आता पोरग झाल्यावर पेढे देतात.
पोराचे ना आता लागले जॉईनिंगचे संघच आहेत.
हा, तसं नका करू. कधी देता सांगा पेढे.
आता लातूरला या की तुम्ही लातूरला आलेस.
लातूरला आल्यावर देता का? बरं बरं, जमतं.
चला बाहेर.
आता नका, आता नका.
आता घरीच आपण मस्त भेटू आणखीन एकदा. आज एवढं भारी वाटलं, तुम्ही अचानक असं सरप्राईज दिलं मला. ह्याने 3 वाजता फोन केला, मानसीला आणाय गेलते, प्रांजल ते येणार आहेत.
हा.
मी म्हणलं लय भारी झालं, येऊ द्या आता, येऊ द्या आता, लय दिवसानं भेट व्हायला म्हणलं आपली.
हा. हा.
आणि तुम्ही तर कशाला येत होता, तुमच्या बहिणीच्या निमित्तानं तुम्ही इकडे आला.
मग हो, आता भेटी व्हाल्यात की आता कसं चक्कर झाल्याच्या नंतर.
हा, बरं झालं तुमची बहीण आमच्या शेजारलाच आहेत म्हणून इथं.
भेट व्हाल्या, कधी आलं की भेट होते.
हा. नाही ना, बरं झालं, लय भारी वाटलं तुम्हाला भेटून बरं का.
ओके.
पहिल्या जुन्या आठवणी आल्या अहमदपूरच्या.
हा, हो ना.
हा.
जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
आपल्या माणसाला भेटलं म्हणजे छान वाटतंय जरा कधी संग राहिले.
<laughs> आता आपले अहमदपूरकडचे सगळेच माणसं व्हिडिओ बघतात आता हे.
होय. हा.
हा,
जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
ती पडल बरं वाकून बघायला. हो, जुन्या आठवणी ताज्या केल्या सगळ्या गप्पा मारून मारून. किती वेळ गेला पताच लागाय नाही गप्पामध्ये तर.
हो.
दी बाळा मोबाईल.
किती वेळ बोललं तर कमीच वाटतंय आपल्याला आता सगळं.
कमीच आहे, दिवस गेला मावळून आता.
हा,
चला जाता आता.
जा जा निवांत जावा आता.
येता आता.
या आणखीन आम्ही हा तोपर्यंत आता आम्हाला यायचंय तिकडं.
ओके. या मग कधी आलो तिकडं.
हो हो हो, आल्यावर नक्की नक्की येऊ. आता आम्हाला सप्त्याला यायचं ना कागणीवाडला, आल्यावर भेट घेऊ करूच ना आपण सावरगावला.
हा, या मग घराकडे तिकडं आलो वाडीकडे. वाडीकडे या तिकडं, घर बी बघण्यात येते.
हम्म. नाही, तुमचं घर म्हणाला की 16 वाड्यात नाही, आता स्पेशल भेट द्यायच्या तुमच्या घराला आता.
हा, घर बी बघण्यात येते तुम्हाला.
नाही, आता ते मधुसूदन केंद्रेच्या घरात नाही सेम नाही, आता बघून व्हिडिओ बी करून आणू आपण घराचा तुमच्या त्या.
तसंच वाडा आहे. या की या, बघणं बी होतंय, भेट बी होते.
नाही, याचं याचं कुठं आहे म्हणला तुमचं गाव?
उमाटवाडी दळणसरच्या कॉलेजपासून.
दडणसरचं ना, मग जवळच आहे.
कॉलेजपासून 3 किलोमीटर आहे.
आपण जाऊत बघा हो, आठवणीनं जाऊत हा,
ते आपल्या रस्त्यावरच आहे तिथं.
हा, 3 किलोमीटर.
रस्त्यावर आहे. आम्ही काय करता,
गटांगरा पॉईंटून सरळ वर आलं की डाव्या साईडला.
आमच्या गावाकडे जाऊन थोडं फिरून मग तुमच्याकडे येतो असं संध्याकाळच्या टाइम मध्ये.
हा, नंतर या की.
हा, मस्त मस्त फिरू छानपैकी.
तुम्ही लागलं असतं तर एकदा एकदा केलं असतं.
नाही, <laughs> आता पोलीस भरतीचं होत नाहीये. बघा माझे गाला, हे बघ तुझं शरीर कसलं हाय, नुसती कडक केलं होतं नवऱ्यानं काठीवनी.
नाही, आता त्यांनी त्यांनी सोडून दिलं.
होय ना, आता मला रनिंगच होईना झाले आता खरं सांगायचं म्हणजे.
ओके.
हा, माझं भलं शरीर होऊन गेलं एवढं मोठं वजन, मी कवा दम खाऊ, <laughs> कधी मी दम खाऊन कधी पळू आता तेवढं 800 मीटर असं झालंय आता सध्या.
आणि त्याच्यामध्ये गॅप केला की आणखी वजन वाढून बसायला, प्रॅक्टिस सोडून दिली की. बघा, इच्छा असली तर एक वेळेस बघा, नाही तर आता काय.
नाही, आता आता इच्छा आपली युट्यूब मध्ये टाकली आपण इकडं, आपल्याला इकडून थोडं सक्सेस भेटू द्या आता.
हा, बरं बरं, छान आहे.
नका कसं हाय करिअर मध्ये इकडं कधी तिकडं कधी सगळ्यांना नोकरी करून जमना प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येकानं.
ते बी छान आहे, खरं की ते बी ते पण छान. हो ना, हो ना, ते पण बरोबर आहे.
हा.